Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
खेडच्या योगिता डेंटल कॉलेजमधून बी डी एस पदवी प्राप्त केल्याबद्दल आष्टा येथील डॉक्टर वंदना झुंजारराव पाटील यांचा माळी समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, माजी उपनगराध्यक्ष तथा शिवाजीराव पाटील पतसंस्थेचे संचालक केशव माळी, सौ विमल माळी, सौ गीता माळी, भूपाल खोत, दीपक शिंदे, दीपक माळी, अनुष्का माळी, अविनाश वीरभद्रे, अमित वारे, पत्रकार सुनील पाटील यांच्यासह माळी समाजातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी केशव माळी आणि सौ विमल माळी यांच्या हस्ते डॉक्टर वंदना पाटील यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर वंदना पाटील यांनी प्रयत्न, जिद्द आणि कष्टाचा सुरेख संगम साधत पाटील घराण्याचा लौकिक वाढवला आहे. त्यांनी मिळवलेले यश तरुण पिढीला प्रेरणादायी आहे. आगामी काळातही त्यांनी विविध परीक्षांमध्ये मोठे यश मिळवून आष्टा शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवावा, अशा शुभेच्छा आष्टाचे माजी उपना उपनगराध्यक्ष केशव नागू माळी यांनी दिल्या. दीपक माळी यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. सौ विमल माळी यांनी आभार मानले.